उद्या हेच आंदोलन करते म्हणतील तुम्ही आम्हाला फसवलं म्हणून, धोका दिला म्हणून. किंवा ते जर आरक्षण जर सरकार कोर्टात फेल ठरलं तर इतक्या मोठ्या मराठा समाजाचं काय पाप, म्हणजे त्यांच्या बिचाऱ्यांचं जे काही उद्ध्वस्त होणार आयुष्य आहे त्याचे पाका पापाचे भागीदार आम्ही व्हायचं आहे का? काय करायचं काय नाही <clears throat> ते तुम्हाला येणाऱ्या काळात आमचं दिसणार आहे. त्याच्यामुळं कोण काय विरोधी पक्ष तर आम्ही काय त्याला मोजत नाही. पण एकनाथ शिंदे साहेब हा एक वचनी माणूस आहे, शिवरायाची शपथ त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्यावर राज्यातल्या सगळ्या धर्माच्या लोकांचा विश्वास आहे. आणि मग धनगर आरक्षण असेल, लिंगायतचं असेल, वडर समाजाचं असेल, मुस्लिम समाजाचं असेल, ब्राह्मण समाजाचं असेल, ओबीसीला धक्का किंवा इतर समाजाला धक्का न लावता असेल, या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ बसून योग्य ते निर्णय घेतील.
बाजूनच बोलले. आता चोवीस तारीख जवळ आली, सरकार का फिरवतंय मराठ्यांना?
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी सगळ्या धर्माच्या संदर्भात बोललो, पण कट ऑफ डेट मी कधी दिली नाही, कधीच दिली नाही. आम्ही जे कायदेशीर बसेल आम्ही तेच देणार आहे. उद्या कोणीही येईल आणि उद्या एका दिवसात एका ते दिवसात शेवटी सरकार कायद्याने चालतं. कायद्यानुसार जर आपण करणार नाही तर ते सगळं खोटं पडेल. उद्या हेच आंदोलन करते म्हणतील तुम्ही आम्हाला फसवलं म्हणून, धोका दिला म्हणून, मग त्याला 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 उत्तर कोण द्यायचं? त्याला उत्तर कोण द्यायचं? किंवा ते जर आरक्षण जर सरकार कोर्टात फेल ठरलं तर इतक्या मोठ्या मराठा समाजाचं काय पाप, म्हणजे त्यांच्या बिचाऱ्यांचं जे काही उद्ध्वस्त होणार आयुष्य आहे त्याचे पाका पापाचे भागीदार आम्ही व्हायचं आहे का? त्याच्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका ठेवावी. सरकार कायदेशीर काम करून राहिले आणि जे फेब्रुवारीमध्ये साहेबांनी सांगितलं तोपर्यंत सगळे कायदेशीर अहवाल येणार आहे आणि त्यावेळेला टिकणारं आरक्षण त्यांना मिळणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.